Audio Jungle.
खासदारांची पण हीच परिस्थिती आहे.
तर मी सतत सातत्याने सांगतो की विधानसभा नियम नियमावलीच्या कामकाजाची पायमल्ली होते. मी आपल्या कपात सूचीचं उत्तर दिलं. आज मी आपल्याला अनुदान मागण्यावरती चर्चेच्या वेळेला या ठिकाणी मंत्री हजर नव्हते. सत्ता पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार या ठिकाणी सभा तहकूब करून मंत्र्यांना बोलवा अशी मागणी करत होते. अनेक मंत्र्यांनी रजेचे अर्ज दिलेले आहेत. त्यामुळे या विधानसभेमध्ये करोडो रुपये सरकारचे म्हणजे लोकांच्या खिशातले जे पैसे सरकारच्या तिजोरीत येतात ते खर्च करून अधिवेशन भरवायचं आणि अधिवेशन लोकांच्या प्रश्नासाठी भरवतो आणि यावेळेला मंत्री यावेळेला रजा मागतात आणि हजर नसतात, ते दुर्दैव आहे.
कामकाज पक्षनेतेपदाबद्दल काय, जर हे सगळं झालं तर ते अजून इझी होईल?
दुसरीकडे
नाही, विरोधी पक्ष नेतेपद हा अधिकार आहे विरोधी पक्षाचा आणि मला असं वाटतं की तो दिला पाहिजे सत्ता पक्षाने आणि नियमानुसार विरोधी पक्ष नेतेपद विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे.
कामकाज रेटून नेलं जाते असं वाटतं?
दुसरीकडे मुंबई महानगर
कामकाज कुठेतरी रेटून नेल्यासारखं असं वाटतंय का? कारण विधान परिषद किंवा
नाही, असं एक कामकाज रेटून नेणं हा भाग वेगळा आहे की विरोधी पक्ष जेव्हा गोंधळ घालतो तेव्हा रेटून नेलं जातं, पण विरोधी पक्ष आज नियमानुसार कामकाज सभागृहात करण्याची मागणी करतोय पण ते कामकाजच नियमानुसार होत नाही, तर मग या लोकशाहीला काय अर्थ आहे?
दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेची नाली सफाईची पाहणी अजून आयुक्तांनी केलेली नाही, पण ते म्हणतायत की आमच्या वतीने ए आयचा वापर करून यावर्षी नाली सफाई केली जाईल आणि एकूण दोनशे चाळीस कोटींचं टेंडर असणार आहे. काय तुमची यावरती प्रतिक्रिया?
तर माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की ए आय करा, बी आय करा, पण जी काय पाहणी कराल ते आम्हाला दाखवा. नाले खऱ्या अर्थाने कॉन्ट्रॅक्टर साफ करतात का? गाळ काढला जातोय का? का नुसतं खोटी बिलं दाखवून त्या ठिकाणी गाळ काढले दाखवलं जात आहे? असं नको व्हायला. म्हणजे लोकांच्या पैशाची लूट होऊन शेवटी मुंबई पाण्यात ही परिस्थिती यायला नको. म्हणून माझं स्पष्ट आयुक्तांना असं मत आहे, तुम्ही ए आय वापरा, आणखी कोणती टेक्नॉलॉजी वापरा, पण मुंबई शहरातले नाले साफ करा, या मुंबई शहरामध्ये पाणी भरायला नको.
पालकमंत्रीच आता स्वतः कारभार हाकता आहेत, अशा पद्धतीचे आरोप सुद्धा अनेकांकडनं केले जातात. वर्षांनंतर मायनस मध्ये दिलं गेलेलं आहे, ही खूप चांगली बाब.
असं आहे की मायनस प्लस याच्यापेक्षा वास्तवात नाले सफाईचं काम किती टक्के होतं आणि ते टेंडर निघाल्यापासून पावसाळा सुरू होण्या अगोदर कितपत झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडे आपण खऱ्या अर्थाने बघतो. आपण टक्केवारीत गाळ काढला गेला एवढीच उत्तर देतो, पण खऱ्या अर्थाने नाला साफ झालाय का? नाला साफ झाला असेल तर पुन्हा गाळ पडतोय का? आणि एकदा पाऊस पडल्यानंतर गाळ वाहून जातो ना, मग तो जर तुम्ही बिलामध्ये दाखवला की आम्ही इतके टक्के केलं तर कोण बघतंय?
हम्म हम्म.
बिलं लावली जातात, पैसे मिळतात कॉन्ट्रॅक्टरला आणि मुंबईकरांच्या नशिबामध्ये भागाभागामध्ये पाणी भरतं, हेच आहे.
आणि तुम्ही काही मागण्या केलेल्या आहेत. नक्की काय तुमची एकंदरीत मागणी आहे, काय सांगाल त्याबद्दल?
असं आहे की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मी आज पत्र दिलं आहे. त्याचं कारण असं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधिमंडळ कामकाज नियम नियमावली दोनशे छप्पन अंतर्गत विरोधी पक्षाच्या आमदारांना कपात सूचना देण्याचा अधिकार आहे आणि या कपात सूचना स्वीकृत झाल्यानंतर त्याची उत्तरं किमान एक महिन्याच्या आतमध्ये ही आमदारांना प्राप्त होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु या कपात सूचनांची उत्तरं ही आमदारांना दिलीच जात नाहीत. ही उत्तरं जर मिळाली तर त्यांच्या मतदारसंघात ज्या विषयावरती कपात सूचना टाकली असेल त्याचा पाठपुरावा करणं हे त्या आमदारांना सोयीस्कर जातं. परंतु कपात सूचनाला उत्तरं न देता या विधानसभेच्या नियमाची पायमल्ली करण्याचं काम ह्या विधानसभेच्या सदस्यांच्या अधिकाराचा गैरवापर किंवा त्यांच्या अधिकाराची पायमल्ली करण्याचं काम मंत्र्यांकडनं आणि संबंधित खात्याकडनं होतं आहे. आणि हा खरोखर लोकशाहीच्या दृष्टीने लोकशाहीचा गळा घोटण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून मी अध्यक्षांना पत्र दिलं आहे. आम्ही जेव्हा विरोधी पक्षाची मंडळी राज्यपालांना भेटायला जाऊ तेव्हा राज्यपालांना देखील ज्या अशा अनेक बाबी आहेत, आज मी लेखी उत्तर मागतोय अध्यक्षांकडे की एक महिन्याच्या आतमध्ये कपात सूचना उत्तर द्यावी, आपण संबंधित मंत्र्यांना आदेश द्या. तसं आज आपण विधिमंडळात बघितलं असेल तर पुरवणी मागण्यावरती चर्चा सुरू होती, सदस्य बोलत होते, परंतु पुरवणी मागण्या ज्या खात्याच्या होत्या त्या खात्याचे मंत्री किंवा राज्यमंत्री हजर नव्हते, अदृश्य गॅलरीमध्ये सचिव हजर नव्हते. त्यामुळे या संपूर्ण विधिमंडळाच्या कामकाजाचं गांभीर्यच या सरकारच्या मंत्र्यांना नाही. तालिकेवरती सभापती बसले होते तर आम्ही सांगितलं की पाच मिनिटं तहकूब करा, याच्यात कुठचा अपमान नाही आणि मंत्र्यांना बोलवा, पण त्यांनी सभा तहकूब केली नाही. खाली उतरल्यानंतर मी त्यांना विचारलं की सर्व सदस्य आग्रह करत होते, सत्ता पक्षाचे सदस्य अर्जुन खोतकर हे उभे राहून स्पष्टपणे असं म्हणत होते की मंत्र्यांना बोलवा, परममंत्री कुठे आहेत, ते का सभागृहात येत नाही, आम्ही कोणासमोर बोलायचं. ही परिस्थिती असताना त्यांनी असं सांगितलं की तीन तीन मंत्र्यांनी आज आमच्याकडे विधिमंडळाच्या कामकाजामध्ये येऊ शकत नाही असा रजेचा अर्ज दिलाय. जर विधिमंडळाच्या कामकाजापेक्षा त्यांना इतर कामं महत्त्वाची असतील तर विधानसभेच्या या संपूर्ण सदनामध्ये हे अधिवेशन आपण भरवतो, करोडो रुपये खर्च करतो, लोकांचे प्रश्न मांडतो आणि मंत्र्याला अधिकार नसेल तर मंत्रिपदाची शपथ का घेतली त्यांनी? राजीनामा द्यायला पाहिजे होता. माझा स्पष्ट असं खऱ्या अर्थाने लोकशाहीची पायमल्ली करण्याचं काम या संसदीय कामकाजामध्ये सुरू आहे आणि त्याचा मी निषेध करतो.
पण एक एक मिनिट बाबा.